नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात? बरे आहात ना सर्वजण? मी पण बरी आहे. आज ईद आणि सुट्टी आणि सुट्टीच्या दिवसाचे कितीतरी कामे. काय काय कामं, चला मग दाखवते तुम्हाला मी. चला पाहूया. आपल्याला वाटतं की सुट्टी आहे, खूप रेस्ट घ्यावं, पण बायकांच्या जीवाला रेस्ट कुठं मिळतं? पहा किती कामं असतात. चला मी दाखवतेच तुम्हाला. आता मी सकाळची सर्व कामे आटपल्यावर आले किचनमध्ये. तर मी घेतले आता रवा एक वाटी आणि पाहून घेतले मध्ये काय आहे नाही वगैरे. आणि एक स्पेशल आता नाश्ता करणार आहे मी आणि त्याच्या मापानं 2 वाट्या मी पाणी घातले. कढईमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये घातले मीठ, मिरची आणि मसाला, थोडंसं हळद वगैरे घातल्यानंतर ते बॉईल झाल्यानंतर लगेचच ते रवा मिक्स करायचा आणि मिक्स केल्यानंतर थोडा वेळ फिरवून त्याला थंड करून घ्यायचं. चांगलं त्या मिश्रणाला खूप ढवळून शिजू द्यायचं. शिजल्यानंतर त्याला खाली काढून मग त्याच्यामध्ये आलू मिक्स करायचे. बॉईल केलेले आलू मिक्स करून त्याला चांगलं मिक्स करून त्याच्यामध्ये वगैरे मीठ, मिरची, सर्व मसाला आणि कोथिंबीर घालून तेल गरम झालं की त्याचे वडे करून तळायचे. तर पहा असे झाले माझे वडे तयार, एकदम छान स्वादिष्ट. आणि आता भरपूर नाश्ता, पोट भरून कितीही खावा, पोट भरण्यासारखा हा नाश्ता आहे, खूपच छान. आणि जर हे पोट भरत नाही असे म्हणणारे काही जण असतात तर त्यांच्यासाठी सुद्धा प्लेट तयार आहे. भाजी, चपाती, वरण, भात, वडे सगळंच खावा. मग हे आहे फौजी साहेबासाठी, तर दोन्ही तयार आहे, आमच्यासाठी पण त्यांच्यासाठी पण. आता मी मागे गेले तर काम चालू होतं, खड्डे करत होते पिल्लर घालण्यासाठी. इकडं कामवाली आली होती, तिचे भांडे घासायचे चालू होते. तर असं त्यांना देणं घेणं याच्यामध्येच ना खूप फिरावं लागतं. त्याच्याऐवजी ना खूप आपणच केलेलं बरं असं वाटतं एक एकदा. हे पहा त्यांचं काम चालू आहे. आता ते भांडे ठेवायचे, परत ते कपडे वाळू घातलेले काढायचे. आता मी आलेले आहे इकडे मागे, इकडे खड्डे खोदत आहेत आणि ते म्हणत होती की बघा पाईप वगैरे आहे का, चेंबर वगैरे आहे का इथं, नाहीतर फार नुकसान सोसावं लागेल. तर मी जाऊन पाहिलं तर त्यांना डाऊट येत होतं, तर मी म्हणलं नाही काही नाही. आणि हे पहा, काल मी केलेलं होतं, मी आणि सृष्टीने मिळून किती सुंदर दिसत आहे ना डेकोरेशन गार्डनची. खूपच मला तर खूप खूप छान वाटली. असं काहीतरी नवीन नवीन करावं वाटतं आहे गार्डनसाठी, पण आता हे बांधकाम एक निघालेलं आहे तर तेवढं मला आता करायला जमणार नाही, तरी पण होता होईल तेवढं आम्ही प्रयत्न करू. आणि मी तर पुढे आले तर हे बघा रॉडसुद्धा कापून त्याचे रिंग करून किती करून ठेवलेले आहेत. हे बघा इकडे सुद्धा काम चालू आहे. किती कष्ट करतात ना असे लोक. आणि आपल्याला पण तसंच आहे, सुट्टी म्हणायला सुट्टी.
नमस्कार. तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 5, 5:15 आणि आज सुट्टी आहे ईद असल्यामुळे.
नमस्कार.
आणि तुमच्यासोबत आज माझ्याबरोबर आहे इकडे स्फूर्ती आणि इकडं आहे सृष्टी. तर आता संध्याकाळच्या वेळेस आम्ही काम करणार आहोत एक वेगळंच काम, म्हणजे तुम्हाला मी दाखवते आज काय काम करायचं आहे. दररोज सुट्टी असलं की काहीतरी काही नवीन काम काढायचंच असतं. तुम्हाला माहिती आहे आज सकाळपासनं काम चालू आहे आमच्या घरी. इकडे मागे पण खड्डे खोदत आहेत, पुढे पण रॉड फोल्ड करून ते बनवत आहेत, पिल्लर बनवत आहेत. आणि माझं काम वेगळंच, सुट्टी असलं की वेगळंच काम असतं माझं. तर गार्डनची सजावट आम्ही कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं, मी आणि सृष्टी मिळून किती छान सजावट केलं होतं आणि खूपच सुंदर दिसत आहे ते. खूपच आवडलं सगळ्यांना ते केलेलं. स्फूर्ती नाही पाहिली, आता पाहिल ती की काय सजावट आहे ते. तर आज आम्ही आणलेलो आहोत असे पॉट्स. हे पहा असे पॉट्स, 2 पॉट्स आहेत. आणून खूप दिवस झालं पण रेडी करणं होत नव्हतं मला. तर आज ईद असल्यामुळं सुट्टीचा फायदा घेऊन आता ह्या पॉट्समध्ये आम्ही लावणार आहोत. तर हिच्यामध्ये किती माती बसल काय सांगता येत नाही. आणि मातीची काही कमी नाही, तिकडे खड्डे खोदतच आहेत, माती मिळते आम्हाला. तर चला ह्याची सुरुवात करूया, रहा शेवटपर्यंत. आम्ही काय लावतो हिच्यामध्ये पहा तुम्ही पण. हे का हे नाही ना,
हां, आई तेवढं मोठं कशाला दिस ओनली.
6 5 हो.
आहेत नाही तर हे बघ, इथं इथं असलं सर्कल सर्कल.
तर बघू, वेज तर काल तर खूपच उशिरानं होत होते, वेज होतच नव्हते. तर आज बघा काय होतंय का नाही हिला लवकर.
छटा.
हिला पण एक घेऊन येत आहे. तर बघूत, रॉडला पहिले गरम करू.
आता इथे आम्ही आलेलो आहोत मागे आणि बघा बरंच खड्डा खोदलेत हे लोक. आता खडक लागेपर्यंत ते खड्डा खोदणार. आता आमची चाललेली आहे तयारी आणि ते वेजावरती आम्ही ठेवलं चिपरंग्या छोट्या छोट्या आणि लागलं माती भरायला. किती माती भरायचं काय संपच ना, भरून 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 आमचे तर मग हात दुखायला लागले. मग ती खोदणारी बाई म्हणली सरका मी तुम्हाला घालून देते इथली माती. आणि तिनं टोपले भरू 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 त्याच्यामध्ये ओतली, तेव्हा कुठे ते दोन्ही भरले. मी नारळाचे जे निघतेत ना ते पण घातले, म्हणजे फार पौष्टिक असतं ते पण झाडाला, फुलाला, भाजीपाल्याला सुद्धा. आणि कचरा वगैरे मला घालायचा होता पण तेवढा मला वेळच मिळाला नाही. होता होईल तेवढं मी मातीच घालण्याचा प्रयत्न केला. तिनं खूप छान माती घालून दिली तिच्यामध्ये. तर अशा प्रकारे कुठं ते पॉट्स भरले, नाहीतर आमच्या याच्याने एवढ्या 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 कामाने कुठं भरणार ते. तरी आम्ही प्रयत्न केला, स्फूर्तीनं सुद्धा खूप भरलं, सृष्टीनं भरलं. आता आली आमची तिकडं नेऊन ठेवायची वेळ. उचलता उचलना झाले आम्ही तिघी पण इतकं झटायला लागलो इकडं आणण्यासाठी, पण इतकं वजन होते ना तुम्हाला मी काय सांगू. पण खूप प्रयत्न करून आम्ही इकडे बाजूला आणलोच. आणि त्यांना कशाला लावायचं, ते बायका काम करत होत्या, म्हणलं इकडं आणून ठेवलं बघा आम्ही शेवटी. आणि हे पण उचलून आणलो, दोन्ही पण उचलून आणलो आणि ठेवलो एकाच्या लाईनीला एक लावून. आणि त्याच्यामध्ये आता घालायचं आहे आम्हाला बी. माझे तर पाय दुखायला लागले आणि सृष्टीलाच म्हटलं तूच कर आता, मला तर खूप झालं बाबा एवढं काम. आणि आता मी तिला दिले धनिया कोथिंबीर घालायसाठी आणि ती कोथिंबीर घालायला लागली. थोडं चोळून चोळून दिले म्हणजे थोडं छान येईल ना. मग एकात घातला आम्ही कोथिंबीर आणि एकात घातली आम्ही मेथी. आणि अशा प्रकारे दोन्ही पॉट्स इतके छान दिसत होते ना रेडी करून. आता बघा त्यामध्ये भाजीपाला किती येतो आणि काय नाही. आता ती पाणी घालत आहे, त्याच्यानंतर पाणी घालणं सुद्धा खूप जरुरी असतं ना, आवश्यक असतं. आता आम्ही लागलो दुसऱ्या कामाला आणि ते काम खूप आवश्यक होतं. ते इतक्या दिवसाचं पेंडिंग काम होतं ना. चला तुम्हाला आता ते दाखवते. आता हे बघा, हे तर झालं आमचं काम. आता हे बघा लिंब लागतात ना, लिंबाचं झाड ते आहे पॉटमध्ये, एका डब्यामध्ये. किती आहे, 3-4 वर्षापासून बघा त्या पॉटमध्येच आहे आणि तेवढंच आहे, ते वाढतही नाही. ते काढून मला जमिनीवर लावायचं होतं आणि जमिनीवर एक लावलेलं होतं ते वाळून गेलं आणि अगोदर एक होतं तेही वाळून गेलं. तर माझी इच्छा होती की हे काढावं आणि जमिनीवर लावावं. किती प्रयत्न केलो मी आणि सृष्टी, काय ते हलायला तयार नको आणि एकदम काटे निघालं. कसं तरी करून सृष्टी प्रयत्न केली, पाणी घालून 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 त्याच्यामध्ये त्याला एकदम ओलं करून टाकलं आणि काढलं. बघा त्याची जड एवढ्या मोठे मध्ये गेलेली होती, मग ते कसं निघणार हा ना.
तर आम्ही काढलं कसं कसं करून, खड्डे खोदून. ते एक खड्डा माझ्यानंही झालं नाही, मग शेवटी सृष्टीला म्हणलं तू कर बघू बरं, मग तिनं पण केली. असा करून आम्ही दोघे मिळून आणि ते लिंबाचं झाडसुद्धा आम्ही आज लावलो. म्हणजे इतकं काम झालं बघा सुट्टीच्या दिवशी. असं थोडं थोडंही गार्डनमध्ये झालं ना खूप काम होतं आणि दररोज करणं आवश्यक असतं. कोणत्याही कामाला थोडासा 1-2 दिवसाचा गॅप दिला तर काम होत नाही. तर अशा प्रकारे झाले आजचे काम. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.